अवधूत चिंतन shree guru dev datta. कसे आहेत सगळे? मजेत आहेत ना? आनंदी राहा, सुखी राहा आणि स्वामी सेवा आपली करत राहायची. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत करते. तर आजचा आपला विषय बघा, आपली गुरुपौर्णिमा येत आहे 21 तारखेला आणि त्याविषयी म्हणजे गुरुपौर्णिमा निमित्ताने बऱ्याचशा महिलांनी, दादांनी, आपले सेवेकरी जे असतात त्यांनी गुरुचरित्राचं पारायण चालू केलेलं आहे, बरोबर. तर त्याविषयी बऱ्याच लोकांचे प्रश्न आलेले आहेत की ताई गुरुचरित्राविषयी खूप प्रश्न आहेत, त्या प्रश्नांची थोडक्यात मी माहिती देईल आणि सगळ्यांचे जे तुमच्या मनात प्रश्न असतील ते देखील इथे समजून जातील. तर आज होणारे गुरुचरित्राविषयी जे काही तुमच्या मनातले प्रश्न आहेत त्यांचं निवारण होणार आहे. तर सगळ्यात आधी मी तुम्हाला सांगेल, आता गुरुचरित्राचं पारायण हे किती दिवसाचं करायचं, तर तुम्हाला 7 दिवसाचं करायचं आहे. आणि ते 7 दिवसाचं म्हणजे सोमवारी चालू केलं तर आपलं गुरुपौर्णिमा येत आहे रविवारी, बरोबर, 21 तारखेला. मग बऱ्याच लोकांचं असं म्हणणं असेल की ताई मला जमलं नाही सोमवारी, तर मी मंगळवारी करू का? तर नक्कीच करू शकतात. असं काही नियम किंवा अटी महाराजांनी सांगितलेल्या नाही आहेत की आपण त्या दिवशी परफेक्ट सांगता त्या दिवशीच यायला हवी. आपल्याला जमत नसेल, काही प्रॉब्लेम असेल, सुतक असं बऱ्याच महिलांचा काही काही म्हणजे प्रॉब्लेम येत असतो, तर आपण कुठल्याही कालावधीत जो गुरुपौर्णिमा हा कालावधी असतो, कुठलेही 7 दिवस आपल्याला जमेल त्या कालावधीमध्ये आपण गुरुचरित्राचं पारायण हे करू शकतो. आणि तुम्हाला एक सांगेल, करत असताना पहिल्या दिवशी आपल्याला गाईला नैवेद्य द्यायचा असतो, श्वान असतात, 4 श्वानांना नैवेद्य द्यायचा असतो. हे छोट्या छोट्या गोष्टी आपल्याला करायच्या असतात. जेवढे नियम आपल्याला माहिती आहेत, जी माहिती मिळालेली असते त्या पद्धतीने तुम्ही पारायण करा. जोपर्यंत तुम्हाला माहिती पूर्ण नसते आणि तुम्ही पारायण करत आहेत आणि समजा एखाद्याने मध्येच सांगितलं की असा नियम होता आणि तू पाळला नाही, तुम्हाला एक सांगेल, जोपर्यंत तुम्हाला माहिती नाही पण तुमचा भाव पूर्ण होता, तुम्ही सेवा करत आहेत, तर काही हरकत नाही, महाराज समजून घेत असतात. कुठलीही सेवा करत असताना, आपल्या गुरूंची सेवा करत असताना, परत मी तुम्हाला सांगेल की आपल्या गुरूंची सेवा करत असताना कधीही लक्षात ठेवायचं की आपलं जेवढे आई वडील असतात त्या प्रकारे आपले गुरु असतात, ते आपल्याला सांभाळून घेत असतात. त्यामुळे घाबरू नका, कुठे मी चुकलो का, कुठे मी माझ्याकडनं चुकीचं वाचन झालं का. एका ताईंचा प्रश्न होता की ताई मला जे उच्चार असतात कधी कधी मी चुकत असते आणि अवघड शब्द असतात, मला उच्चार करायला नाही जमत. तुम्हाला सांगू का, जेव्हा आपण बोलतो तर आपली आई देखील आपल्याला आपले बोबडे जे बोल असतात ते गोड लागतात, बरोबर. तशीच आपली गुरुमाऊली असते. म्हणून तुम्हाला सांगेल, चुकलं मुकलं त्यांना माहिती असतं, पण तुमचा भाव खरा पाहिजे. भाव खरा असला ना, चुकीचा शब्द जरी एक वेळा चुकेल, 2 वेळा चुकेल, तिसऱ्यांदा बरोबर येणार आहे. त्यामुळे न घाबरता तुम्ही हे पारायण करा, काही हरकत नाही, करू शकतात.
या 7 दिवसांमध्ये तुम्ही कधीही केलं तरी चालेल. 7व्या दिवशी आपल्याला पारायणाची सांगता करायची असते. आता बऱ्याच जणांचा म्हणजे मनातला प्रश्न असेल की ताई मग 8व्या दिवशी का नको, कारण दत्त जयंती जेव्हा असते तेव्हा 8व्या दिवसाला आपलं सांगता येत असते, बरोबर. तर स्वामी समर्थ महाराजांचं आपली जी आपण गुरुचरित्राचं पारायण करत असतो, कधीही हे पारायणाची सांगता ही 7व्याच दिवशी येत असते, हे सगळ्यांनी लक्षात ठेवायचं. दत्त जयंतीला का येत असते, कारण दत्त महाराजांचा जन्म झालेला असतो आणि दत्त जयंतीच्या दिवशी बराच सगळ्यांचे आपले उपवास असतात, त्यामुळे तो 8व्या दिवशीला आपण सांगता करत असतो. पण दुसरे पारायण जेव्हा पण आपण करतो, संकल्पयुक्त असू द्या, आपल्याला केंद्रातून सेवा दिलेली असते बरोबर गुरुचरित्राची, तर तुम्ही ती सांगता जी असते ती 7व्या दिवसालाच करायची आहे. आपले अध्याय वाचन वगैरे झाले की आपण लगेचच आपण आरती घ्यायची आणि सांगता करू शकतो, नैवेद्य वगैरे दाखवायचे, या पद्धतीने आपण करू शकतो. आता बऱ्याच महिलांचा प्रश्न होता की ताई जोडपं खाऊ घालायचं का, म्हणजे काय करायचं, कसं करायचं जी सांगता असते गुरुचरित्राची. तर तुम्हाला सांगू, मनात तुमचा भाव असेल तर तुम्हाला सांगू, जोडपं मिळालं तर अतिउत्तम, जोडप्याला खाऊ घाला तुम्ही. नाहीच मिळालं तुम्हाला तर तुम्ही एखाद्या मंदिरात दान करू शकतात. मंदिर नाही तर मठ असेल, महाराजांचा मठ असेल तिथे खाऊ घातलं तरी चालेल, किंवा गरीब व्यक्ती असतात बघा, रेल्वे स्टेशन, बस स्टँड कुठेतरी मिळतात, त्यांना खाऊ घातलं तरी देखील चालेल. रस्त्याचे काम करणारे लोक असतात, बरेच लोक असतात, तुम्ही कुठेही दान करा. सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला सांगेल कुठलं दान करायचं तर अन्नदान सगळ्यात श्रेष्ठ दान आहे. अन्नदान आपण जेव्हाही करत असतो त्यांचा आत्मा तृप्त होत असतो. समोरचा व्यक्ती जो असतो त्याचं म्हणजे वागणं कसं आहे, बोलणं कसं आहे ते महत्त्वाचं नसतं, पण जो आत्मा असतो तो पवित्र असतो, हे लक्षात घ्यायचं कधीही. आणि तो आत्मा तृप्त झाला तर आपल्या कितीतरी पटीने आपल्याला कृपा आशीर्वाद देत असतो. म्हणून तुम्हाला सांगेल कुठेही तुम्ही ही सेवा म्हणजे जरी आपण सांगता घरात केली, नैवेद्य महाराजांना दाखवला, तुम्हाला जोडपं मिळालं तर ठीक, नाही मिळालं तर कुणालाही आपण अन्नदान करू शकतो त्या दिवशी, ठीक आहे. परत तुम्हाला सांगेल नियम अटी काय असतात, तर जे आपले रेग्युलर असतात ते नियम अटी तुम्ही करू शकतात. रोजच्या रोज आपल्याला सकाळ संध्याकाळ आरती करायची, बिना कांदा लसूणचं जेवण वगैरे आपण करायचे. दत्त महाराजांना आपण जे जेवण करणार असतो तेच जेवण आपण नैवेद्य म्हणून दाखवायचं आहे, बिना कांदा लसूणचं, हे लक्षात ठेवायचं. आणि घरातल्यांना म्हणजे घरात मांसाहार करायचाच नाही आहे, पण घरातल्यांना देखील करू द्यायचा नाही 7 दिवस मांसाहार कुणीही. म्हणजे तुम्ही बऱ्याच महिलांचा असा प्रश्न होतो, ताई बाहेर जेवण केलं का, मांसाहार केला तर चालेल का, तर नाही चालत, कारण ती व्यक्ती आपल्या घरातच येत असते आणि त्यांची सावली आपला ग्रंथ असतो, पाठ असतो, तिथे मांडलेली असते. त्यामुळे 7 दिवस काही एवढे अवघड नसतं, आपण तेवढं तरी करू शकतो असं मला वाटतं. परत पुढचं मी तुम्हाला सांगेल, तुम्हाला आळस, कंटाळ ह्या गोष्टी येत असतील तर गोमूत्र सगळ्यात महत्त्वाचं आणि उत्तम असं सांगेल.
गोमूत्रमध्ये एवढी पावर आहे तर 2 सेकंदामध्ये तुम्हाला फ्रेश करतं. तुम्ही गोमूत्र शिंपडायचे, जेव्हा आपण पोथी वाचायला बसणार आहेत घरात शिंपडा, सकाळ संध्याकाळ शिंपडायचे आपल्याला आरती करतो तेव्हा. आणि जेव्हा पण तुम्हाला आळस कंटाळा येत असेल तेव्हा आपल्या म्हणजे अंगावर पण शिंपडा आणि थोडं बसायच्या आधीच आपल्याला एक भस्म घ्या, थोडा गोमूत्रमध्ये मिक्स करा आणि तो भस्म आपल्या कपाळी लावायचा आहे, छातीला लावायचा आहे, दंडांना लावायचा आहे, या प्रकारे लावा, तुम्हाला कधीही आळस येणार नाही. परत तुम्हाला सांगेल की तोंड कोरडं पडतं किंवा मी उठू शकते का म्हणजे वाचन करत असताना पाणी प्यायला वगैरे, तुम्हाला सांगून खडीसाखर ठेवा, सगळ्यात उत्तम. एक खडीसाखरचा दाणा घ्या आणि तो जर तुम्ही तोंडात टाकला तर पूर्ण तुमचं वाचन होतं तोपर्यंत तुमचं तोंड कोरडं पडणार नाही. कारण मी स्वतः हेच म्हणजे करत असते. तोंड कोरडं पडल्यानंतर खडीसाखरेचा दाणा आपल्या तोंडात घ्या आणि जी आपली वाणी असते ती देखील गोड होत असते. आपली वाणी जी असते ती देखील या प्रकारे गोड होत असते आणि आपले शब्द हे गोड पडत असतात बाहेर. तर त्यामुळे नक्कीच हा प्रयोग करून बघा, पूर्ण अध्याय तुमचे पठण होतील तोपर्यंत तुमचं तोंड कोरडं पडणार नाही. आणि त्यानंतर मी तुम्हाला सांगेल, आपला जो ग्रंथ आहे तो कधीही उघडा ठेवू नका. वाचन केल्यानंतर कधीही जो ब्लाऊज पीस किंवा कोरा कापड असेल त्याच्यात झाकूनच आपल्याला ठेवायचा आहे, उघडा ठेवायचा नाही. आरती करताना उघडवायचा आहे, नैवेद्य दाखवताना किंवा आपण वाचन करतो त्यावेळेस, बस एवढ्या प्रकारे उघडा कधीही ठेवायचा नाही ग्रंथ. ग्रंथ हलला चालतो, पाठ मात्र हलवायचा नाही आपल्याला. तो पण प्रश्न होता की ताई ग्रंथ हलतो मग आपण जेव्हा वाचन करतो तेव्हा, तर पाठ हलवायचा नाही आपल्याला, ग्रंथ हलणारच आहे थोडाफार इकडे तिकडे, पण पाठ जो असतो मांडलेला तो पाठ मात्र हलू द्यायचा नाही, एवढं लक्षात घ्या. त्यानंतर पुढचं मी सांगेल, जेव्हा पण आपण वाचन पठण करत असतो तेव्हा ही गोष्ट खूप महत्त्वाची आहे, लक्षात घ्या की आपल्या घरात आवाज आपला जेवढा मोठा आवाज निघेल, म्हणजे बाहेर जाणार नाही असं नाही बोलणार मी तुम्हाला, पण आपल्या कानावर शब्द येतील किंवा आपल्या घरात जर लोक वावरत असतील या आवाजात तुम्हाला कधीही गुरुचरित्राचं पारायणाचं शब्द बोलायचे आहेत हे लक्षात घ्या. कारण गुरुचरित्राचं पारायण जेव्हा करतो ते मनातल्या मनात वाचन करत नाहीत, मोठमोठ्याने बोलायचे असतात शब्द, जेणेकरून आपल्या घरातील नकारात्मकता असू द्या, कुठल्याही गोष्टी असू द्या, ते बाहेर पडत असतात. एवढी पावर त्या गुरुचरित्र या ग्रंथामध्ये आहे. म्हणून तुम्हाला सांगेल, जेवढा आपला स्वर काढता येईल, कंठ आपला असेल, जास्त मोठ्याने नाही पण आपल्याला ऐकायला येईल एवढ्या आवाजात तरी तुम्हाला गुरुचरित्र ग्रंथाचं पठण करायचं आहे. मनातल्या मनात कधीही वाचन करू नका, एवढं मी तुम्हाला सांगेल. या पद्धतीने तुम्ही करू शकतात. अजून काही तुम्हाला म्हणजे प्रश्न असेल बघा, जसं नारळ असतं तर गुरुचरित्राचं पारायण झाल्या झाल्याच तुम्हाला सांगेल, जे नारळ असतं आपण ठेवलेलं ते कलशावर ठेवलेलं असतं, बरोबर. तर ते कलशावरचं नारळ त्याचा तुम्ही गोडाचा प्रसाद करा किंवा बाजूला ठेवतो नारळ, कोणी कलश मांडतो कोणी बाजूला ठेवत असतं. जर ते नारळ असं पाटावर आपण मांडणी केलेलं ते एक तर तुम्ही गोडाचा प्रसाद करा, तो प्रसाद आपल्या घरातल्याच व्यक्तींनी खायचा आहे, बाहेरच्या व्यक्तींना कुणालाही देऊ नका.
नाही तर तुम्हाला एक म्हणजे सुंदर असा तोडगा सांगेल. ते नारळ लाल कापड घ्या, कोरं वस्त्र घ्या, त्यामध्ये बांधायचं आहे. आणि आपला दरवाजा जो असतो, दरवाजाच्या मध्ये आपण जेव्हा एंट्री करत असतो, मेन डोअर जो असतो, तर आपलं ते नारळ असं बांधायचं आहे की बाहेरून येणारा व्यक्ती जो असेल त्याच्या म्हणजे डोक्यावरच त्याची सावली किंवा त्याची पावर जी असते ती पडत असते. म्हणून ते तिथेच निगेटिव्ह येणारा व्यक्ती, आता कोणाचं मन कसं असतं ते आपल्याला माहिती नसतं, ती तिथेच संपते. त्यामुळे ते नारळ अशा पद्धतीने त्याचा उपयोग पण होऊ शकतो, एक सेवा होऊन जाते. परत मी दुसरं सांगेल, जी रक्षा असते, आपण 7 दिवस तुम्ही जी रक्षा म्हणजे अगरबत्ती लावणार आहेत ती रक्षा सांभाळून ठेवायची आहे. अगदी तुमच्या घरात मुलं चिडचिड करत असतील, व्यसनी माणसं असतील, अशा लोकांना तुम्ही ती रक्षा पाण्यातून देऊ शकतात. रक्षा रोज कपाळी लावली तरी चालेल. आजारी व्यक्ती असतील की बेडवरच पडून आहेत, अशा व्यक्तींना देखील तुम्ही जेवणात थोडी टाका किंवा त्यांना रोज रक्षा लावायची. म्हणजे जे मंत्रस्तोत्र असतात ना त्या रक्षामध्ये पडलेले असतात, म्हणून ही रक्षा एका डब्बीत भरून ठेवा आणि अशा प्रकारे करू शकतात. आता समजा एखाद्या ठिकाणी काय असतं, आजारी व्यक्ती असला आणि आपण ती रक्षा लावत असतो, तर जोपर्यंत सुतक फिटतं आपलं तोपर्यंत ती रक्षेचा म्हणजे त्या रक्षेला आपला सुतकचा हात लागलेला असतो, बरोबर. तर ती रक्षा लावल्यानंतर ती रक्षेला सुतकचा हात जर आपल्याला लागलेला असेल तर ती रक्षा आपण विसर्जन करायची पाण्यामध्ये, वाहत्या पाण्यामध्ये. नंतर जेव्हा आपण गुरुचरित्राचं पारायण करत असतो तेव्हा परत नव्याने आपल्याला रक्षा पाडता येते. तर या पद्धतीने आपल्याला करायचं आहे, बाकी काय नाही. महाराजांचा अभिषेक तुम्ही रोज केला तरी चालेल, नाही जमलं तुम्हाला पहिल्या दिवशी करा आणि सांगता असेल त्या दिवशी करा. 2 दिवस अभिषेक केले तरीही चालेल, काही हरकत नाही. मात्र आरती तुम्हाला रोजच्या रोज घ्यायची आहे. आरती तुम्हाला दत्त महाराजांची आली चालेल, नाही आली स्वामी समर्थ महाराजांची आरती घ्या. तुम्हाला नाही जमत फोनवर लावा तरीही चालेल. फक्त तुम्हाला सांगेल, फक्त मनातला भाव जो असतो तो पूर्णपणे निस्वार्थ पाहिजे आणि प्रामाणिक पाहिजे. तुमचं मन हे निर्मळ पाहिजे, कोणाचं वाईट बोलायचं नाही, वाईट चिंतायचं नाही, आपला उंबरठा ओलांडून देखील म्हणजे बाहेर जायचं नाही. मौन जेवढं पाळता येईल आपल्याला, कमी बोलायचं, कोणासोबतच प्रश्न ठेवायचा नाही, जेवढं करायचं आहे. आणि नंतर लास्ट एक सांगेल, जेव्हा आपण आपल्याला दररोजच्या जीवनामध्ये विष्णू सहस्रनामावली, सॉरी विष्णू सहस्रनाम जे आहे ते रोज आपल्याला झोपायच्या आधी, तुम्ही संध्याकाळी पठण केलं तरी चालेल, झोपायच्या आधी पठण केलं तरी चालेल, पण दररोज तुम्हाला वाचन करायचंच आहे विष्णू सहस्रनाम. ठीक आहे, हे लक्षात घ्या. आणि विष्णू सहस्रनाम जे आहे ते 15 मिनिटं लागतात. पूर्ण फलश्रुती सकट आपण म्हणायला गेलो तर त्याला अर्धा तास लागत असतो, पण फलश्रुती सकट आपण लास्टच्या दिवशी, ज्या दिवशी सांगता असेल त्या दिवशी म्हटलं तरी चालेल.
बिना फलश्रुतीसकट आपण म्हणायला गेलो तर 15 मिनटं लागतात आपल्याला फक्त. त्यामुळे तुम्ही 15 मिनटं रोज आपल्याला बघायचं आणि बसल्यानंतर आपण उठायचं नाही. तुम्हाला जमणार नाही, संस्कृतमध्ये आहे, नाही जमत तर मोबाईलला लावलं पण तुम्हाला जागेवरून उठायचं नाही, की असं नाही की मोबाईलला लावलं आणि तुम्ही घरभर फिरताय, तसं करायचं नाही. आपल्याला पोथीच्या पुढे बसायचं, जिथे आपला पाट मांडलेला असतो आणि तिथे बसून हात जोडायचे आणि विष्णू सहस्रनाम मोबाईलला लावलं अगदी तरीही चालेल, फक्त फलश्रुती सकट शेवटच्या दिवशी बोललं तरीही चालेल. या प्रकारे करायचं आहे. आणि जेव्हा आपण पारायण करणार आहोत गुरुचरित्राचं, त्या कालावधीमध्ये मात्र नित्य नियमाने आपले 3 अध्याय आणि 11 माळी जी नित्यसेवा आहे महाराजांची ती व्हायलाच पाहिजे. हा कटाक्ष पाहिजे आपला. तर तुम्हाला सांगेन ही सेवा करायचीच आहे, असं नाही की ती सेवा सोडून द्यायची आणि फक्त गुरुचरित्र करायचं, हे चुकीचं आहे. त्यामुळे ती सेवा कंटिन्यू आपल्याला करायची आहे. या प्रकारे करू शकतात. आता तारक मंत्र वगैरे तुमची इच्छा असेल म्हणा, नाही म्हणजे त्याचा काही याच्याशी संबंध नाही आहे गुरुचरित्र पारायणासोबत, त्यामुळे तुमची इच्छा असेल म्हणा, नाही वाटलं तर नाही केलं तरी चालेल. या प्रकारे आपण गुरुचरित्राचं पारायण जे आहे ते करू शकतो गुरुपौर्णिमेनिमित्त. तुम्ही केव्हाही सुरू केलं तरीही चालेल. आता बऱ्याच लोकांचं चालू असेल तरीही चालेल, नंतर पण गेलं गुरुपौर्णिमेनंतर तरीही चालेल, एक दोन दिवस पुढे गेलं तरीही चालेल. तर या प्रकारे छोटे छोटे प्रश्न होते बऱ्याच लोकांचे, त्यांचे प्रश्नांची उत्तरं नक्कीच या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळतील अशी अपेक्षा करते. चला मग इथेच थांबते. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन shree guru dev datta.